जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलो आहे केंजळगड या ठिकाणी. केंजळगडवरील एक अपरिचित गुफा आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. आज बघू कशी आहे आतून गुफा. आपण जस्ट आता मी माझा मित्र विशाल वाळंजकर आपण आता आत आलो आहे, तर बघू. तर मित्रांनो, आपण आता मध्य आलो आहे. आपण बघू शकतो तर ह्या ठिकाणी एक रस्ता आहे छोटासा छोटासा निमुळता रस्ता जातोय, पण कदाचित हा पुढे असून बंद असू शकतो. पण आता आपण इकडे एक रस्ता आहे, पण हा नीट असा दिसेनासा झाला आहे. वटवाघळं बी खूप जास्त आहे.